महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अकोटचे प्रभारी उपविभागीय अधिकारी राजेंद्र इंगळे यांच्याकडे अकोटचा प्रभार आहे, तर ते मूर्तिजापूरमध्ये शाखा अभियंता म्हणून कार्यरत आहेत. प्राप्त माहितीनुसार 11 एप्रिल व 20 जून रोजी मूर्तिजापूर येथील स्थानिक महिला कर्मचाऱ्यांचा पगार काढण्याकरिता सदर महिलेला शरीर सुखाची मागणी करत विनयभंग केल्याची घटना घडल्याची फिर्याद दिनांक 9 जुलै रोजी दुपारी सिटी पोलीस स्टेशनला करण्यात आली. महिलेच्या फिर्यादीवरून महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे DB Kapile व राजेंद्र इंगळे या दोघांविरुद्ध सिटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोटला प्रभारी उपविभागीय अधिकारी म्हणून राजेंद्र इंगळे कर्तव्यावर आहेत. याआधी इंगळे यांच्यावर 20 लक्ष रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी 420 व इतर कलमान्वये पातूर येथील चांदणी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अतिशय गंभीर विषयाकडे जिल्हाधिकारी यांनी विशेष लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट शहर प्रतिनिधी.